जय आदिशक्ती. मी संगीता खोकले अदृश्य अस्तित्व या चॅनलवरती सर्व साधकांचे सहर्ष स्वागत करत आहे. बघा, आपण आज घोंगडीचं रहस्य जाणून घेऊया. घोंगडी म्हणजे काळ्या करड्या लोकरपासून विणलेली एक चादर असते. नाथ संप्रदायामध्ये जे नाथयोगी होऊन गेले ते आपल्या घोंगडीला आसन साधन मानत असत. प्रथम वेळा तुम्ही जर काही घोंगडीला तुमच्या घरी आणला असेल तर तुम्ही घोंगडीला खाली पसरून त्यावरती अक्षदा फुलं व्हावेत, तिला नमो आदेश असे म्हणावे आणि आपल्या गुरुचे स्मरण करून गुरुमंत्राचा जप त्यावरती बसून करावा. नंतर दुसऱ्या साधनेस प्रारंभ करावा. घोंगडीवरती बसून कुठल्या दिशेला जप केल्यास काय साध्य होते बघा. घोंगडीवरती बसून पूर्व दिशेला तोंड करून बसल्यास ज्ञान, बुद्धी व विद्या प्राप्त होते. पश्चिम दिशेला बसून जप केल्याने भौतिक सुख संपत्ती व्यवसायासाठी बुद्धीसाठी फलदायी ठरते. दक्षिण दिशेला तोंड केल्यास शत्रुनाश होते, बाहेरील बाधा निवारण्यासाठी मदत होते. उत्तर दिशेला तोंड करून बसल्यास आध्यात्मिक उन्नती, मोक्ष, आत्मसाक्षात्कार होतो. घोंगडीवर बसून जप केले जप किंवा ध्यान केल्याने मनाची प्रसन्नता वाढते, चित्त स्थिर होते आणि अध्यात्मामध्ये प उन्नती होते. घोंगडी तुम्ही जिथेही पसरून टाकलात आणि त्यावरती जिथे तुम्ही बसाल तिथे नकारात्मक शक्तीपासून संरक्षण होते. घोंगडी एक भक्तांचा कवच आहे. नाथयोगी घोंगडीला आसन, साधन व आपली गादी मानत असत. घोंगडी त्यांच्या धर्मपत्नीसारखी कायम सोबत राहत असे. साधक जेव्हा घोंगडीवरती बसून साधना करतो तेव्हा घोंगडीचा आणि साधकांचा अंतरंग संबंध जुळतो. त्यांची साधना एकाग्रतेने पुढे सरकते. नाथ संप्रदायामध्ये असे मानले आहे की घोंगडी साधकाला ओळखते. घोंगडीमुळे साधकांना अद्भुत चमत्कार मिळाले आहेत. संतांच्या अनुभूतीनुसार नाथयोगी जिथे बसत असत तिथे घोंगडीवरून अद्भुत शक्ती प्रगट होत असत. घोंगडीपासून मिळणारे लाभ मनाची शांतीकरण आणि चित्त स्थिर होते, वाईट शक्तीपासून संरक्षण होते, जप जपांचा प्रभाव जलद होतो आणि दीर्घकाल राहतो. जय आदिशक्ती.